दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईच्या तुर्भे एमआयडीसी परिसरात असलेल्या एका फर्निचर बनवणाऱ्या कारखान्याला मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. आग लागल्याचं कळताच कारखान्यातील कामगारांनी बाहेर धाव घेतली. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केलं. त्यामुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला होता. तुर्भे एमआयडीसी मध्ये एक फर्निचर बनवणारा कारखाना आहे. या कारखान्यात लाकडी वस्तू तयार करण्याचे काम सुरू होते. त्याचवेळी अचानक आग लागली. कामगारांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र कारखान्यात लाकडी वस्तू असल्याने आगीचा भडका उडाला. त्यामुळे कामगारांनी आपला जीव वाचवण्यासाठी कारखान्याबाहेर धाव घेतली. क्षणार्धात आगीने संपूर्ण कारखान्याला विळखा घातला होता. आगीचे लोट दूरपर्यंत दिसून येत होते. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे चार बंब घटनास्थळी दाखल झाले. कारखान्यात लाकडी सामान असल्याने मोठ्या प्रमाणात धुराचे लोट उडले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. तसेच कंपनीमध्ये अडकलेल्या कामगारांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत कारखान्याचे मोठे नुकसान झाले आहे. मागील काही दिवसांपासून मुंबईसह नवी मुंबई शहर परिसरात आगीच्या घटना वाढल्या आहेत. अग्निशमन दलाचे जवान जीवाची पर्वा न करता आग विझवून नागरिकांचा जीव वाचवत आहेत. आगीच्या घटनांमध्ये शॉर्ट सर्किटचे प्रमाण जास्त आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.